एक वर्षापासून दिव्यांग दिव्यांग बंधूंचं जे संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून त्यांचं दिव्यांगत्वाचं सर्टिफिकेट किती टक्क्याचं असलं तरी सगळ्यांना पंधराशे रुपये महिना दिला जातो एक मानधन म्हणून. पण माझं या माध्यमातून एक मागणी आहे की जसं पाच टक्के, दहा टक्के, वीस टक्के, वीस टक्के नंतर त्यांना पंधराशे रुपये महिना दिला जातो, चाळीस टक्केचा, तसं प्रत्येकाच्या जर एक वर्गवारी आपण करणार काय? कारण जे सहा हजार रुपयाची जी मागणी आहे ती निश्चितच ऐंशी टक्केपेक्षा वर जे दिव्यांग बांधव आहे त्यांना सहा हजार रुपये निश्चितच दिली पाहिजे. वीस टक्क्याच्या वर जे दिव्यांग आहे त्यांना पंधराशे रुपये, चाळीस टक्क्याच्या वर आहे त्यांना तीन हजार रुपये, साठ टक्क्याच्या वर आहे त्यांना साडेचार हजार रुपये आणि ऐंशी टक्क्याच्या वर आहे त्यांना सहा हजार रुपये हे आपण मानधन देणार काय? कारण या संदर्भात त्यांची मागणी सुद्धा केलेली आहे. आणि दुसरा माझा प्रश्न असा आहे की दिव्यांग कल्याण खात्यात स्वतंत्र आकृतीबंध असावा असे अपेक्षित असून सुद्धा अद्याप आकृतीबंध तयार करण्यात आलेले नाही. याचे काय कारण आहे? शासनाच्या शंभर दिवसाच्या कृती आराखड्यात कर्मा कर्म प्रश्न विचारत आहे, कर्मचाऱ्यांसाठी आश्वासित प्रगती योजनेची पदोन्नती आणि कार्यालयीन व्यवस्थापन सुधारणा जे अधिकारी कर्मचारी नियुक्त झालेत त्या सर्व रिक्त जागा तत्काळ भरणार काय?
थोडक्यात घ्या.
आणि राज्यातील दिव्यांग युवकांसाठी रोजगारांसाठी युथ फॉर जॉब संस्थेसोबत सामंजस्य करार केलेला आहे, या कराराची तत्काळ अंमलबजावणी आपण करणार काय?
बस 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 बसा जरा.
सभापती महोदय, सन्मान.